जय महाराष्ट्र मित्रांनो, wagholiमध्ये जर तुम्ही 1.5 BHK पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, या ठिकाणी Living Room जो आहे तो 12 बाय 18चा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रॉपर वास्तूनुसार फ्लॅट आहे. ईस्ट आणि वेस्ट याची फेसिंग असेल. स्टार्टिंगलाच आपल्याला चाइल्ड बेडरूम या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. रिसेलचा फ्लॅट आहे. wagholiमध्ये क्रोमा शोरूमच्या बॅक साईडलाच नगर हायवेपासून फक्त 50 ते 100 मीटर अंतरावरती तुम्हाला हा फ्लॅट भेटणार आहे. लिव्हिंगला अटॅच एक गॅलरी देखील दिली आहे. फ्लॅट प्रॉपर ॲम्युनिटीज फेसिंग आहे. ह्या साईडलाच तुम्हाला किचन प्लॅटफॉर्म दिला आहे आणि किचनला अटॅच ड्राय बाल्कनी दिली आहे. मित्रांनो, फ्लॅटचा कार्पेट एरिया 670 स्क्वेअर फीटचा आहे आणि या फ्लॅटसोबत आपल्याला प्रॉपर कवर्ड कार, फोर व्हीलरची पार्किंग भेटणार आहे. हे तुमचं कॉमन टॉयलेट असेल. WC bath या ठिकाणी दिलेला आहे. हे तुमचं वॉशरूम असेल. मित्रांनो, साईडलाच तुमची मास्टर बेडरूम या ठिकाणी पाहून घ्या. खूपच प्रशस्त आहे. 13 बाय 12ची या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. हा फ्लॅटची जी प्राईस आहे ही 47 लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्ह ठेवली आहे. साईट व्हिजिट जर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा.